भाऊ, धुरा खोदाचा होता का? भाऊ, हा जी धुरा आहे का का आपल्याला खोदाचा आहे तर?
हो.
अच्छा, हा येथून तेथून खोदाचा आहे का?
हो.
मा मी का म्हणतो, मी नाही का गा आता मागे तांदूळ वगैरे नाही खाले, तर मी ना डब्बा वगैरे काही आणलो नाही, तर थोडसा आणशील का भाऊ काही खाले?
ठीक आहे ना.
अं, बरं बरं ठीक आहे, चल मग मी लागू का आता कामावर?
हो, लागून द्या ना.
कामावर. वाजून गेले बापा, तरी पण नाश्ता आणायला आहे बापा. ते आणते, भूक पण खूप लागली बापा. काम करून घेतो पहिले.
बे बसून का करतेस बे? फुकटाय पैसे घेतेस का बे?
अगं करत जाऊ का भाऊ, का करत जाऊ का? साडेतीन वाजले का, भूक लागली का म्हणून बसलो का?
साल्या माझ्या चोका तोंडा टोन देतेस. थांब रे थांब.
काहून का?
साल्या माझी तुझा काम कर ना.
हो, काम करत आहो ना का भाऊ, काम करत आहो ना का, काम करत आहो ना का भाऊ? हो का भाऊ, करतो करतो करतो.
काय साल्या किती काम करतेस का आता?
हो का भाऊ, करतो. म्हणजे शेतकरी भावांना हात जोडून विनंती करतो, मजदुरांवर अत्याचार नको करा. मजदूर आहे तर तुमचे शेत आहे.